सो समक रेवणा कॉल आलेला किती गाडी आहे फायर टेंडर आणि किती लॉस झाले सध्या एस्टिमेट ऑफ लॉस तो अजून काउंट जाऊ ना सध्या आमचे दोन व्हेकल असा एक वॉटर टेंडर एक विक रिस्पॉन्स सो दोन टन आउट आम्ही केल्लो असा जो रिवडा बाजारात एक गोडाव सो असा ते उजो लागिल्लो सो so, जे कंटेंट जे सध्या कळ जे जेका उजो पेटला देट इज कार्डबोर्ड वेरियस बॉक्सीस असा आनीक काही प्रमाणात सुपारी किंवा काजू हेजोय आसा थंय सो so, तो अजून फायर फायटींग प्रोसेस आणि कितें असा काय उजा तुम्ही हात हा झाला फायर इज अंडर कंट्रोल कसं लागला पहिल्या सायडीन जे हे असा जो गोडांव आसा त्याच्या सायडीन ड्राय ग्रास जाल्ले असा सो फायर मे रेडिएटेड फ्रॉम ड्राय ग्रास टू गोडाव फायर असे आम्ही चा, शक शकता कारण सरावंडींग जी एरिया ती ड्राय ग्रास आसा असा ऑलरेडी सरावंडींग फायरूय आसा फर्स्ट लागला मला खबर ना पण सध्या शेत असं शेता लागला पण माझं हा त्यांना केप्स रिवण तेन्ना ते बसला ते बाजरा बाबा दोन तो काम आमसोबत सोडा बाटल फुटा म्हणून भारत सोन हे पडत त्याच्या उजूक लागला म्हट हाय ताबडतोब केले एकशे हेका फोन मारलो ते मागीर फायर ब्रिगेड एकशे एक फायर ब्रिगेड पण असे फोन मारला दाबोतो मागीर ते फायर ब्रिगेड आणि कोणा एकटा फोन केला चोड उजूर लागला गुण हाय म्हणून चोड

कगदा बंडाला